पालकमंत्री श्री चंद्रशेखरजी बावनकुळे, उपस्थित खासदार बर्वेजी, कृपालजी तुमाने, आपले विधान परिषद सदस्य, आपले गायधनेजी, तापेश्वरजी वैद्य, मदनकरजी, सर्व व्यासपीठावर उपस्थित मान्यवर. आणि मला या गोष्टीची कल्पना आहे की वेळेची मर्यादाही आपल्याला ठेवायची आहे. सेवक खूप वेळपासून बसलेले आहे. मी गडचिरोलीचं झेंडावंदन करून या ठिकाणी आलो, त्यामुळे थोडंसं मला उशीर झाला. आणि मी सर्वप्रथम उत्कृष्ट अशा आयोजनाबद्दल आणि हे जे डोम लावलेलं आहे आणि पंखे लावलेले आहे, सेवकांची गैरसोय या ठिकाणी टळलेली आहे, त्यामुळे मी मनापासून धन्यवाद देतो आयोजकांचा. आणि सुंदर अशा पद्धतीची सुनियोजित व्यवस्था या ठिकाणी आपण केलेली आहे. मला या गोष्टीची कल्पना आहे की मी आमदार होतो जेव्हा या स्थळाला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळाला तेव्हापासून या ठिकाणी येतं. दरवर्षी लोकांची संख्या किमान लाख 2 लाखने वाढत आहे आणि त्यामुळे आता या डोमची लांबी देखील वाढवावी लागेल आणि अशा पद्धतीचे लेफ्ट आणि राईटला पुढच्यावर डोम करावं लागेल, नंतर असे पाय डोम करावे लागतील. बरं झालं ही डोमची टेक्नॉलॉजी आलेली आहे, नाही तर या ठिकाणी कार्यक्रमच होऊ शकला नसता. अशा पद्धतीची आस्था, विश्वास हा लोकांच्या मनामध्ये परमात्मा एकच्या मार्गामध्ये या ठिकाणी आहे. मी आपल्या सर्वांना एक चांगल्या जीवन जगण्यासाठी, सामान्य माणसाला, समाजाला सुधारण्यासाठी, समाजामध्ये वाईट प्रथा परंपरा बंद करण्यासाठी आणि लोकहिताच्या दृष्टीने एक इतकं महत्त्वाचं काम महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या सेवकांच्या माध्यमातून सुरू आहे. मी मनापासून आपल्याला धन्यवाद देतो. आणि ही जी शक्ती आहे, ही जी लोकांची एकजूट आहे, हा जो मार्ग आहे, ही आपल्या देशाची लोकसंख्या आपल्या देशामध्ये अशा पद्धतीचे एक विचारातून जेव्हा लोक एकत्रित येतात तेव्हा काही बदल आणि काही क्रांती घडू शकते. आज खऱ्या अर्थाने 26 जानेवारी आहे. आपल्या देशामध्ये विविध संघटना असतील, विविध लोकांनी, महापुरुषांनी काम केलं असेल, परंतु महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या मार्गदर्शनात, यांच्या मार्गात, परमात्म्याच्या मार्गात ज्या पद्धतीचं लोकांचा विश्वास आहे की आज मी गडचिरोलीतून निघताना लोक मला म्हणते खूप कार्यक्रम होते, थांबा. मी म्हणलं नाही, माझ्याकडे दरवर्षी मला 26 जानेवारीला जावं लागते. मी गणतंत्र दिवसाची परेड आणि तिथले सांस्कृतिक कार्यक्रम संपताच या ठिकाणी निघालो. म्हणजे काय, म्हणजे परमात्मा एकचा कार्यक्रम आहे. तुम्हाला गडचिरोलीच्या लोकांनी सांगितलं की आता आमच्याकडे या संदर्भामध्ये या मार्गात खूप मोठ्या प्रमाणात लोक आलेले आहे. म्हणजे एका गडचिरोलीसारख्या जिल्ह्यामध्ये देखील महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या विचाराचा प्रचार आणि प्रसार या ठिकाणी झालेला आहे. हे खऱ्या अर्थाने एक अत्यंत <clears throat> महत्त्वाची बाब आहे. मी अधिकचा वेळ आपला घेत नाही.
Parmatma Ek 35 काढणे सर स्थानिक यांचा 5 लाख रुपये दिलेला नाही, म्हणते मी स्लिप नाही फाडत, म्हणते नको फाडू, घोषित करून टाका, आपण स्लिप त्याच्या नावाची फाडून टाकू.
तापेश्वरजीचं भाषण मी या ठिकाणी ऐकलं. बावनकुळे साहेबांनी सर्वच विषय या ठिकाणी बोललेले आहे, त्यामुळे मी कुठलीही पुनरावृत्ती करत नाही, वेळेची मर्यादा ठेवतो आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी ग्वाही देतो की <clears throat> राज्य सरकारचं
पैसे कोण ठेवल? पैसे कोण ठेवल? आपल्यापैकी एखादा ठेवून आपला गल्ल्यावरच्या माणसाला देऊन देऊ.
महसूल मंत्री आपले <coughs> बावनकुळे साहेब आहेच, परंतु राज्याचा अर्थसंकल्प मांडताना महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या कामाची छाप, यांच्या विचाराची छाप राज्याच्या अर्थसंकल्पात आपल्याला निश्चितपणे दिसेल, माझ्या बजेटच्या भाषणात आपल्याला दिसेल, एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि आपला अधिकचा वेळ न घेता आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो.
हे इथं बाजूला बसले आहे ना, इथं पावती फाड. मयत झाली ते मागे येते म्हणे.
उत्कृष्ट आयोजन, सुनियोजित व्यवस्था आणि मला कल्पना आहे की लाखो लोक जेव्हा या ठिकाणी येतात, गाड्याच्या पार्किंगपासून तर लोकांच्या <coughs> स्वच्छतेपासून तर सर्व व्यवस्था निर्माण करणे हे खूप मोठं काम आहे. आणि जसे जसे वर्ष वाढतील तसे तसे लोकांची संख्या वाढेल आणि तशी तशी व्यवस्था देखील आपल्याला निर्माण करावी लागेल. आणि त्यासाठी राज्य सरकारकडून जे काही सरकारची जबाबदारी आहे ती निश्चितपणे पार पाडल्या जाईल. खऱ्या अर्थाने सेवकांना मी मनापासून धन्यवाद देतो की सरकारपेक्षाही सेवकांचं कॉन्ट्रीब्युशन खूप मोठं आहे. एवढ्या मोठ्या संख्येने एक ताकद आपल्या सर्वांच्या सोबत आहे, एवढ्या मोठ्या संख्येने सेवक आपल्या सोबत आहे, तर इतक्या ताकदीने या ठिकाणी संघटना या ठिकाणी उभी झाली, हा विचार या ठिकाणी उभी झाला. मला विश्वास आहे की भविष्यामध्ये या देशामध्ये आणि महाराष्ट्र तर राहीलच, परंतु देशामध्ये देखील एक उत्कृष्ट अशा पद्धतीची व्यवस्था आणि कार्यक्रमाचा स्वरूप या ठिकाणी भविष्यात दिसत राहील, त्यात वाढ होत राहील. आणि एक दिवस मागच्या वर्षी मला वाटतं माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी आले होते, एक दिवस निश्चितपणे असा येईल की देशाचे प्रधानमंत्री देखील या ठिकाणी येतील, अशा पद्धतीचा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो. आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेबाचा घेऊन टाका.